सो गाईस, याची चड्डी फाटले आता, फुल खालपर्यंत गेले म्हणजे आता ते बघा कसं फाटले. पाठीवर पाठीवर
तरकन.
चला, बाय बाय. हा बेबी, I am.
Hey guys, me Akku More. कसे आहेत तुम्ही लोक? आज मी आलो अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजच्या व्हिडिओत आपण चाललोय Kanheri Cavesला. तिथे जाऊन मस्त मस्त वॉटरफॉल वगैरे सगळे बघणार आणि एकदम मजा करणार आज दिवसभर. तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघून राहा, तुम्हाला दाखवणार आम्ही काय काय मजा केली आणि काय नाही. तुझं काय?
हे आलोय मी, ह्याच्यामुळे लेट झालेला.
नुसतं टाइमपासचे दुकान आहे, नुसतं दररोज लेट करतंय. चला आता पुढे भेटूया, अजून दोन तीन मेंबर येणार आहेत, त्यांना पण घेऊया. बाय. आलोय आता बघा, इथं तुम्हाला रिक्षा दिसत असतील, इथून रिक्षा पकडणार आणि जाणार. या मेट्रो स्टेशन मध्ये जायचं आपल्याला यावाल्या, आणि तिकडे जाऊन इकडचा व्ह्यू दाखवणार तुम्हाला. चला आता जाऊया, लेट व्हायला लागले. आमचे दोन फट्टर आधीच पुढे गेले, लय शिवा देतील मला. चार्जिंग साठी थांबलेलो मी. कमबॅक ना रिक्षाचा. मागच्या व्हिडिओ मध्ये ते दादू नुसतं असं असंच करत होता. आपण तिकडं होतो, तिकडून इकडचं दाखवला, तर इकडून तिकडचं दाखवतो. इथं इथं ते छोटेसे इथं पिवळ्यापाशी पिवळ्यापाशी. चला आता जाऊया मेट्रो.
Metro metro.
Metro स्टेशनवर पोहोचलोय, घाय घायमध्ये आलोय, व्हिडिओ नाही काढला. आल्या आल्या ट्रेन आलेली, युवा भेटला आम्हाला. लय तापलाय आमच्यावर, लेट झालाय.
बोलतो दोन तास दोन तास बसलोय. त्याला कोण बोलले लवकर नाही घरातून?
आपण लेट आलोय, ते लवकर आलोय.
ते सवले तुला कोण बोलले लवकर नाही घरातून?
तर जाऊ दे, आता दुसरी मेट्रो. चलो.
चला आता आम्ही आता पोहोचलोय राष्ट्रीय उद्यान मेट्रो स्टेशनला. तिकडं तिन्ही पोरीनी माझ्याकडून दुसऱ्या जागेचं तिकीट काढायला आनंद नगरचं. हे माहिती नव्हतं काय होतं. इथं मेट्रो मध्ये दोन पोरांना विचारलं, त्यांनी सांगितलं आम्हाला की असं असं इकडून उतरा.
आणि ते पोरं माझ्या ओळखीचे होते.
चल झूठा.
आता बघूया एंट्री वगैरे, तिकीट वगैरे काढूया आणि जाऊया आतमध्ये. आता थोडंसं चालायचं, पाच मिनिटं बोलतायत, मग तिथं आपण पोहोचणार. चला आता तिथं भेटूया. तू कसं आहे? चलो
चांगला.
चलो, तिकीट विकेट काढके झाला.
त्यांचा फोन
कनिषचा फोन आलेला आहे भावाचा, त्याला पण यायचं होतं. व्हिडिओ कॉल कट केला.
नाही.
चला
कल
अरे अंधक अंधक दिसायला लागले.
चला आता इथं आतमध्ये आलो. आता इथून बस पकडतोय, मग तिकडून Kanheri Caves इथं एकशे तीन रुपये तिकीट आहे, एकशे तीन रुपये, राष्ट्रीय उद्यान मेट्रो स्टेशनच्या बाजूला.
सोनेरी कावळा, सोनेरी कावळा, सोनेरी कावळा
चला आता पुढं. ही बघा बस.
नाही बघायची.
चला आता या बसमधून जाऊया.
घेऊन जाते का पण?
हा?
घेऊन जाते का?
नाही, तुला घरी सोडायला जाणार आहे ते. घरच्यांना दाखवायचं बाबा पोरांसोबत आलोय.
हा, पोरींसोबत नाही आलं सांगायचं.
काका कान चावा लागलेत.
अरे मग झालं तिकडं पाणी पिऊ का?
काय नको घेऊ, खाताना व्हिडिओ बघायचा आहे तुझा बस. कम बॅक. लय भूक लागलेली म्हणून व्हिडिओ ना काढला. आता थोडासा चटूर पटूर नाश्ता केलाय, कैरी चना वगैरे मसाला खाल्ला. आता अभी कम बॅक के साथ फुल व्हिडिओ बनेगी, ब्लॉग बनेगा.
कान्हेरी बुद्ध लेणी म्हणजे रे, होय रे, कान्हेरी बुद्ध लेणी म्हणजे
काय बोलतोय? हा इथं लहान आहेत, हे इथं लेण आहेत. आता तुम्हाला दाखवतो इथं काय काय लिहिलं आणि काय नाही. हे बघा इथं वाचा, पॉज करून वाचा. इकडं पण एक आहे,
कोण नसतं वाचत,
नाही आता ते स्किप करणार ते बघ, स्किप होत असते ते.
सगळे वाचतेत. आ, बघा बघा बघा. चला आता वरती जाऊया, लेण्या बघूया.
कोण
चढायच्यात लय मोठ्या. हे चाललंय उड्या मारत उड्या मारत. <laughs> चला रायगड चढायचा आता, लय मोठा आहे. पाऊस आला, पळा.
पाऊस आले, छत्री भिजली, चला.
तिकीट घेतले, पंचवीस रुपये तिकीट आहे आणि आतमध्ये आलोय. इथं दिलंय,
नसतं वाचत.
तिथं ते नागपूर वाले होतं कुठे नागपूर
वाचा. झरणा,
अरे हा, ते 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 डिझाईन आहे.
येते ना.
छोटूसा झरणा, व्ह्यू.
सेम ही लाईन है.
छत्री खोलली, पाऊस गेला.
त्याचे चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
नवीनच घेतले.
चला, व्ह्यू बघा, गुफाच गुफा आहेत वरती.
गुलदस्ता.
इकडं काय काय
ए आणि गुलदस्ता,
चलो.
गुलदस्ता.
एकशे नऊ केव्स, एकशे नऊ केव्स बघूया आज. एवढा तर बघायला भेटणार नाही. तिथं माकड आहे, ज- वरती मजा येते. माकड पावसाचा झऱ्याचा मजा घेतोय. इथं गार्डन आहे, रामजीनगरचा डोंगर, कराने काटा. इथं माकड आहे, आंघोळ करतोय झऱ्यामध्ये. चला, आता इथून असं इथं वरती जायचं आहे. चला, आता वरती जाऊया. गबराचे फॅमिली मेंबर. अरे बापरे, लय सारे आहेत. हो, स्पायडरमॅनचा दुसरा बाप, ए सॉरी, दुसरा पोरगा.
भारी मारते तेवढं माईच्या मागच आहे रे. हा, माईला सोडतच नाही. नको नको, बाटली नाही द्यायची त्यांच्या हातात.
त्याला थंडा पाहिजे, छिनतोय त्याच्या हातातून. ए गेला, मारतोय.
हातामध्ये उघडा लागले.
ये है पुरा व्ह्यू वरती येऊन. या. हा माकड हाणामारी करतोय, दादागिरी करतोय, खाऊ छिनतोय, घाबरतीये. दे. चला बघा.
More YouTube channel.
बस झाला आता तुला मिल्या मारायला. इकडे लिहिले. चलो, लॉक आहे एक नंबर. सरकून पडशील, आरामशीर जाय. शाहरुख खानवाला पोहोच दे. देऊ घ्या अभी. चला, गबरा काय तरी इथं जादू दाखवतोय. गबरा जादू दाख गबरा जादू दाखवतोय, गबरा जादू दाखवतोय.
Akku More YouTube channel follow,
Like, follow, comment.
share also.
हा, दा- बोल बोल, परत बोल.
आता वरती जायचंय आपल्याला. वरती डोंगर आहे, तिकडे पाणी आहे. हा.
हो ना, आम्ही चाललेलो. आम्हाला इथं दोन किलोचा खेकडा भेटला एक. आता याला घरी जाऊन मस्त भाजी बनवून खाणार आहे. अरे बोट एवढा पण नाही ना. हा डस्टबिनवर अटॅक केलाय माकडांनी, माकडांचा अटॅक झालाय यांच्याच आहे. व्ह्यू बघूया, व्ह्यू.
हे काय बाबा इथं माहिती आहे ना, सोलर पॅनल व्ह्यू सगळ्यात मोठी. आता घरच आहे पूर्ण एक अख्खा. मजा घेतात झऱ्याची. हिला आतमध्ये जाऊन बघूया. बघा, चल चलो. लयच गर्दी इथं भाऊ. जिंदाबाद. सगळ्यांना दरवाजे लावले, टाळा लावलाय. गौतम बुद्धाची मूर्ती थोडीशी तुटली आहे, इकडे पण आहे. हो, let's go let's go. इथं पूर्णच आहे. लास्ट टाइम लोणावळ्याला गेलो, तिकडच्या कार्ला लेणीमध्ये पण असंच होतं सेम. वा, इथं आतमध्ये शांतता असते, थंड असते. घबरा कुठं चाललाय घबरे? हे काय आपल्याकडे काय दाखवतोय आपण?
लेणी.
बस खतम.
लेणी नंबर तीन. एवढंच माहिती. माकड आहेत ना रे?
माकडे, हत्ती आहे, माकडे.
हत्ती आणि माकड आहेत ना रे? मग इथं माकडं पण आहेत खरं, तेव्हा हत्तीवर माकड आहे.
हा Akku More ब्लॉगर, नवीन ब्लॉगर आहे. Keep it up, keep it up. असं तुम्ही बोला रे पब्लिक. चल चालू कर.
नाही नाही, असं मग कॅमेरा समोर नाही येत मला.
तसंच येतं, तसंच मजा आहे. परत तू बोल, चल.
हिरवा निसर्ग हा बहुतेने जीवन जीवन.
वा वा वा, नट सम्राट, नट सम्राट.
व्ह्यू बोलते. हे घबरा, बोल ना, चल ना लवकर.
हिरवा निसर्ग.
चालू.
हे नजर.
या शिड्या आहेत. आता इथून वरती जायचं आहे. आता इथून वरती जायचं. इथं मस्त वॉटरफॉल आहे. आता वरती जाणार, वॉटरफॉलचा मजा घेणार ना बाबा.
पाऊस पडायला, ऊन पण पडायला लागलंय.
हा ना, पावसाच्या बदली ऊन पडायला लागलेलं आहे. बापरे, व्ह्यू देखो व्ह्यू. चला वरती.
देखा तुमको जब जब देखा.
Akku More बोलते, पूरा ब्लॉग बनाते. चलो पाण्याची टाकी मागच्या ब्लॉग मध्ये पण होती. पाण्याचा साठा. फायनली वरती पोचलो. यो है तिथं आहे वॉटरफॉल, सॉरी वॉटरफॉल. इकडून वरती जायचंय. बापरे, काय तिथं तिकडं का जायचंय?
पाणी
पाण्याच्या दिशेने वरती जाऊया, तिथं आपल्याला झरा भेटेल.
जरा तर हेच आहे ना, हेच जरा आहे ना.
योचे योचे तिकडे वरती जायचं आपल्याला नंतर. आता आपण खालून चाललोय.
फक्त गुन्हेगारी क्षेत्र नसतं, अपघाती क्षेत्र पण.
काय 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 परत बोल.
गुन्हेगारी क्षेत्रच नसतं, अपघात क्षेत्र पण असतं.
लेटेस्ट न्यूज आहे. गबराने नवीन डायलॉग मारलाय, गुन्हेगारी क्षेत्र नसतं, अपघाती क्षेत्र असतंय. इकडे जोरात चाललंय अपघाती क्षेत्र, Sanjay Gandhi National Park.
तेवढं तेवढं भिजायसाठी, तेवढं भिजायसाठी.
अरे बुटा भिजते रे.
इथं पाण्यात उतरण्या इथं पाण्यात उतरण्यासाठी सक्त मनाई आहे का?
का का हा हा त्यासाठी आलतो आम्ही,
अपघाती क्षेत्र, अपघाती क्षेत्र, Sanjay Gandhi National Park.
त्यासाठी आलतो आम्ही.
अरे इकडे पाय नाही धुवा लागले.
वा, हा छोटूसा वॉटरफॉल भेटलाय इथं. शंभर दोनशे फोटो काढलेत इथं इथं. चला पुढे चला.
चला.
चलो, सरका सरकीचा खेळ आहे नुसतं. गबरा सरकला इथं.
हा लागला आहे, कुठे काढलं
बोता भिजला, बोता भिजला.
काय नाही होत नाही, आता आलं.
चला हा वरती चला. व्ह्यू वरती पोचलो.
हे काढ कुठं कुणा
अरे लईच गुफाच गुफा आहे तिकडं भावा. इकडं पण आहे, इकडं पण आहे. या बघूया इथं काय आहे. ए तिकडं पाण्याची टंकी फिक्स आहे सगळी इकडं. फोटोशूट चालू आहे. बिचारा वॉचमॅन काकाला हे करायला लावतायत फोटो. वॉचमॅन काका फोटो काढतायत. आपण इकडून बघूया साईडून. फोटो काढून देताना डिस्टर्ब नाही करायचं. वॉचमॅन काका नाही, तो कॅमेरामॅन आहे सगळ्यांचा. तो धबधबा एवढा भारी पण भिजायलाच ना दिलाय. हे तर लेटेस्ट न्यूज आहे. चला, व्हिडिओ कमी आणि इथं टाइमपास जास्त चाललाय, ऍडजस्ट करावा. चला, घरामध्ये उड्या मारामारी चालू. तुम्ही बघितला असेल इथं घरामध्ये आम्हाला आंघोळ करायला देत नाही. कामा ते लोक कसे झालेत आता बघूया. आम्हाला चान्स भेटला तर आम्ही पण उडी मारणार. आता तुम्हाला जागा त्याला जागा.
ए ए ए ए
चला चला चला, अभी मजा आएगा ना भिडू. झरना ही झरना. तिथं हाणामारी चालली. का व्ह्यू इकडं ऑसम. ओहो वा, सिमेंटचा डस्टबिन. व्ह्यू तर काहीतरीच नेक्स्ट लेवल भावा. चला आता मी चाललोय पाण्यामध्ये. चला आता वॉटरफॉलच्या इथं आलोय. आता नुसतं जाऊन धबधब धपाधप धपाधप नुसता पाण्यामध्ये मजा करणार आहे बाबा. इकडं नुसतं सगळे मजा करायला लागलेत सगळे, तिथं पब्लिकच पब्लिक आहे. लय भाऊ फुल मज्जा नाही लाईफ ना बाबा. माझ्यासारखा तुम्हाला कोणीच नसेल दाखवले का सगळं ए टू झेड मी सगळ्या गोष्टी दाखवले. अजून दाखवायचं बाकी आहे. आता थोडंसं मला भिजू द्या, नंतरला बघूया. चला भिजू द्या.
सुखाने.
बिचारा तनिष, त्याला यायचं होतं, त्याला यायला नाही भेटलं. आता मजा बघतो फक्त घरी बसून.
अरे बाय,
नुसता रडायला लागले ते लोक. याच्याच मजा भेंडी मस्त भिजून आले एकटा एकटा जाऊन. फॉलो भाई दो हजार चाहिए ते डाल दिया, लाईक फॉलो कमेंट. अरे ये लवकर येत आहेत.
अरे सुटतील रे कपडे तुझे, काय येड. काढ ना, टाक ना बॅगेत.
भिजू द्या. हे काय आज आम्ही आलेलो बोरिवली नॅशनल पार्क फिरायला. तुम्हाला तर सांगितलं ना, आता बघायचं किती मजा करतायत. खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला. तुम्ही पण या संडे सोडून सगळ्या दिवसाला गर्दी नाही भेटणार. खूप मजा येते, खूप शांत वातावरण आहे आणि खूप एन्जॉयफुल आहे. चला आता
बरोबर आहे, बरोबर आहे. हा जे बोलतो तेच बरोबर आहे.
चला आता बाकीचा बघूया नंतर दाखवतो आणि एडिट कर. Bye bye. याला घरी यायचं मन होईना झालंय. इथंच राहायचंय तुला.
त्याला आई झोली भेटलं कशाला सांगून आलोय,
कोणाला घरी सांगून आलाय?
सांगून आलोय घरी. खाली चालली
इथं तांडा आहे तिकडं अजून लय.
तुला आहे का
चला तिकडं.
ते पब्लिक.
चला चला चला. अ, भेंडे जिंदगी के मजे लो. बोरिवली आओ. अरे बापरे, घबरा पुढं गुफा आहे. वा इथं तर मज्जा नाही लाईफ रे बाबा, फुल एन्जॉय, फुल लय मजा केली बाबा. एवढे तर
Akku More YouTube channel.
अरे हीरोइन
टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया
तेरे भाई को तैरना आता है.
तुम्ही सब पडायला लागल्या खाल्या अनिकेत.
हा चल, तीन दोन एक.
खत्म.
सो गाईस, याची चड्डी फाटले आता, फुल खालपर्यंत गेले म्हणजे आता ते बघा कसं फाटले. पाठीवर पाठीवर
टरकन.
फाटले आता. कुणाल सोबत आहे, विषय गंभीर. हा बुक
आता काय करू, घरी कसं जाऊ?
काय नाही, आता हे बांधले असंच जायचं घरी.
चला, भिजून वगैरे झालंय, पॅन्ट फाटून झालीये.
नाही.
आलाय चिडवायला. भैया क्या हुआ थोडी देर पहिले?
अरे चडीच फाटली, चडीच फाटली माझी.
That's call pant bro. चला आता पुढे जाऊया, बघूया काय काय. सगळ्या गुफा तर नाही दाखवणार, लय सारे आहेत, असं भारून भारून दाखवेल. अशा आम्ही स्टार्टिंगला इकडं भिजत होतो, मग इकडून तसं तिकडं पुढं गेलो, एकदम पुढं, इकडून असं पुढं पुढं एक नंबर दिसते गुफा. हो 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 ते बघा, मला आता तिकडे गेलो, तिकडे काम पच्चीस झालं. हे गुफा. चला लय गुफा बिफा बघितला, आता डायरेक्ट वरती जाऊया. Bye bye. चला, माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली, आता ह्याच्यातून व्हिडिओ काढतोय. बघूया थोडंसं क्लिअरिटीसाठी काय माहिती चांगले असेल नसेल ॲडजस्ट करावे आणि कृपया आम्हाला सहकार्य करावे. माझी पॅन्ट काय बोलू आता, दुखद हादसा हो गया मेरे साथ अभी. मी डिमोटिवेट झालो.
टरकम टुरकुम टरकम टुरकुम.
गप्पे बाबा, नाही दिसत आहे, थोडीशी पॅन्ट फाटली त्याच्यामुळे, बस बाकी काय नाही. चला आता वरती जाऊया.
आला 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 पाऊस आला.
अजून वरती पोचलो ना, आता थोडंसं बाकी आहे, मग तिथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो पार, मग घरी जातो तिथूनच.
कुणाल तो फोटो दाखव प्लीज.
बॅग आहे ना,
लय मजा केली, लय मजा आली, रस काढलाय माझ्या पॅन्टनी पण रस काढलाय.
लय मजा आले.
तिकीट प्राइस काय होती?
तिकीट प्राइस आहे, सॉरी, केण्या काय बोलतो, सॉरी, लेण्याची प्राइस पंचवीस रुपये आणि तिथं एकशे तीन रुपये तुम्हाला दाखवलेच आहे. आता चला वरती.
एवढ्या म्हणजे किती आपण एन्जॉय करू शकतो.
पाऊस आलेला आहे तर अर्धा तास फुकटात गेला आमचा. तुम्हाला एक तगडी रील भेटणार आहे. मीम एकदम तगडा आला घबरायचा आमचा. कमाल झाली सिंगर Akku More.
गेला पाऊस.
चला आता जाऊया. अरे वा, पाऊस चालू झाला की इथं झरणा चालू होता. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, पाऊस आला गेला की झरा चालू होतो भाऊ. इकडं इकडून वरती जायचं तर रस्ता त्यांना पण भेटत नाही आणि आम्हाला पण भेटत नव्हता. बघूया आता, बघूया रस्ता शोधूया आणि जाऊया. शाहरुख खान, शाहरुख खान आया कदम कदम पर लागो हसीना व्ह्यू टेकडीवरचा भाई, फुल ऑसम व्यू. अरे बाबा, दूर दूर तक पहाड़ है, पहाड़ है. इधर भी है पहाड़ी पहाड़. इधर लेटेस्ट न्यूज है.
काय आलं?
ताडपत्री ताडपत्री. ए बाबा, कुणाल या इथं हबीबी
तू कुठे आहे? अरे गेला पाऊस. दोन मिनिटात पाऊस जातोय, दोन मिनिटात येत असतोय.
हबीब.
ते ते
बादल बरसा बीचो.
ए तू एक डान्स, तू एक डान्स. लवकर जा, लवकर जा, लवकर जा. कमाल अरे लहान लवकर. एक कमाल झाली. नाही आपलं तेच कमाल झाली.
नाही, नवीन नवीन घ्यायचं नाही रे.
आपचा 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 आपचा.
Mister Bean, Mister Bean, Mister Bean, Mister Bean.
Mister
ए, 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 ए. अरे बाबा, झालं.
फायनली वरती आलोय. तुम्ही व्ह्यू तर बघितलाच असेल. इथं लय मोठा पाऊस यायला लागलाय. सॉरी, छत्रीमधून व्हिडिओ काढतोय. कुणाल हबीबी काय तर आम्ही डोंगरावर आलो आणि आता तुम्ही व्ह्यू तर बघितलाच असेल. इथं छत्री आमची वादळ आणि उडून चालली आहे. ही बघा. तरी व्हिडिओ काढायचा सोडणार नाही. व्हिडिओ काढणं काय आपलं बंद होणार नाही. तुम्हाला व्ह्यू बी सगळं दाखवलं, इकडे कसं आहे ते सगळं दाखवलं. आणि तुम्ही व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब तुम्ही नक्कीच केला असेल ही आशा करतो. आणि आता इथं व्हिडिओ एंड करतो, कारण काय इथं मौसम लय खतरनाक होत आहे. चला bye bye, take care.
Next vlog मध्ये चला, बाय बाय. हा baby, I am.
Big thank you for being here.